उजन धरणाचंच पाणी आहे ना, भीमा नदीचंच आहे का? दुसऱ्या कोणत्या नदीचं नाही ना? हे आमचा कृष्णा बघा कसा गोंडस आहे. <laughs> दिसतोय का तो याच्यात? दिसतोयच भावा. माणसं दिसण्यावरून काय नसतं, मनानं चांगली पाहिजेत. आणि आमचा कृष्णा लाखात एक आहे, लाखात. आणि आता आम्ही आलोय पळसगावला. पळसगाव ना? पळसदेवला, पळसदेव. आणि त्या मंदिरात मूर्ती नाही असं म्हणतात म्हणे, पण बघू. आणि इथं जे बोट सेवा आहे इथून तिकडं नेण्याची, ती फ्री ऑफ कास्ट आहे म्हणे, माहिती नाही अजून, बघूयात आपण. आणि हे धरणाचं पाणी आहे. वा, आमचा कृष्णा फसला बघा. म्हणलो की लाखात ये काय, नको तिथं जाऊन उचापत्या करते. हे बघा, हे मंदिर पूर्ण बुजून जाते म्हणे, पण आता ते उघडं झालेलं आहे, तर आम्हाला बघायला भेटते. चला बघूयात आपण मंदिर कसं आहे. पळसदेव गावामध्ये आलो आहे आम्ही मंदिराचं दर्शन घ्यायला. आणि हे दादा आहेत. इथं फ्री ऑफ कास्टमध्ये इकडून तिकडं नेलं जातं, म्हणजे मंदिर बघण्यासाठी पाणी आहे. हे खूप जास्त पाणी आहे का दादा?
इथं 15 ते 16 फूट पाणी आहे.
15 ते 16 फूट पाणी आहे. समुद्रामध्ये शिंपले शोधत फिरणारी जी तरुण मंडळी आहे त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही जर इंदापूर तालुक्यात असाल तर इंदापूर तालुक्यात आल्यानंतर तुम्हाला शिंपल्यांची कमी भासणार नाही, असं हे ठिकाण आहे. इथं आल्यानंतर म्हणजे सगळ्याच बाजूनं चमचम चमचम चमकत आहे, म्हणजे इथं इतकं शिंपले आहेत. तर या शिंपले जर गोळा करायचे असतील तरीसुद्धा, कारण का मी जिथे गेले तिथे शिंपले गोळा करत असते, पण इथं इतक्या मोठ्या प्रमाणात शिंपले आहेत. खूप छान देवस्थान आहे.
बोला अक्षय भाऊ.
भीतीचं काय त्यात?
नमस्ते, बोला की.
अरे काय नाही, छान आहे, चला भारी वाटते.
या की, या की. नाही म्हणजे या की, कोणाची बॉडी आपल्याकडे जातो नाही का थोडी आपले.
वाव. जर तुम्हाला बोटीची हे करायची असेल, ड्राईव्ह करायचं असेल, बोटीचा आनंद घ्यायचा असेल आणि ते पण फ्री ऑफ कास्ट, काय नशीब आहे राव. खूपच भारी आणि खूपच छान, म्हणजे एक नंबर आहे मंदिर. नक्की दर्शनाला आलं पाहिजे. हे बघा, हे मागं मंदिर दिसते. हे आमचे दादा आहेत जे आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करणार आहेत, इन्फॉर्मेशन देणार आहेत. आपण मंदिराचं दर्शन घेऊयात, माहिती घेऊयात आणि प्रत्येक जण आला पाहिजे असं इथं वातावरण आहे. उन्हाळ्यामध्ये गोवा बिवा इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रात या बाबा, एक नंबर आहे बघा. मंदिराच्या जवळ.
हे असं पूर्ण हे डबकं आहे. तिकडं पण मंदिर दिसतंय, ते जे आहे तिथं मंदिर आहे, हे बघा. आणि हे पूर्ण शिंपले आहेत, चमकत आहेत ते. आणि हे पूर्ण पाणी आहे. आणि थेट स्वित्झर्लंडवरून भारतामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये फ्लेमिगो नावाचे पक्षी येतात, जे की 4 महिन्यासाठी वास्तव्याला राहतात. आणि डायरेक्टली ते मुंबईचा सागर वगैरे इकडं कुठं थांबत नाहीत, तर ते डायरेक्ट एक गाव आहे कुंभारवाडी, ते गाव आणि हे धरण इथंच राहतात. आणि हे बघा, हे असे पूर्ण शिंपले, हे बघा, ह्या शिंपल्याच्या नादामध्ये लोक किती जास्त कुठं कुठं फिरतात, पण ही शिंपली इथं अशी पडलेली आहेत. आणि हे मंदिर आहे आणि हे लोकेशन, हे मंदिर आहे.
दोन पायऱ्या खाली मंदिर मूर्ती होती, दोन पायऱ्या खाली नंतर मूर्ती होती. तर आता गाव आहे पूर्ण. या.
हा गाळ आहे.
दोन पायऱ्या खाली नंतर मूर्ती होती, बळीराजाची मूर्ती होती.
अच्छा,
बळीराजाची.
मग शेतकऱ्याचा राजा म्हणतो बळीराजा.
बळीराजाची मूर्ती, शेतकऱ्याचा राजा. वा वा वा, बळीराजाचं मंदिर महाराष्ट्रातलं पहिलं बघितलंय काय कृष्ण आपण?
हो, तिथे शिलालेख आहे.
<laughs>
इथं मूर्ती नाही का सध्या?
नाही ना, सगळं गावात
शिलालेख आहेत का? वाव,
शिलालेख आहे. हे 10व्या शतकातलं पण 2000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे असं म्हणतात, वर्षापूर्वीचं.
2000 वर्षापूर्वीचं मंदिर.
बुद्ध गया येऊन गेले ते, बुद्ध गया महाराज.
बुद्धगया येऊन गेलेले आहेत का?
हा.
हे पूर्ण नक्षीकाम जे की आता पाण्यामुळं पूर्ण असं झिजत आहे ना, हे हा झीज झालेली आहे.
जी झाली हा आणि बुरशी चाललेली पूर्ण.
हा हा हा,
आणि हे बघा, हे सात दगडी आहेत ना,
ते ह्या दगडांमधून 7 सूर निघतात का?
सात वेगवेगळे सप्तसुरांची दगडी.
अच्छा अच्छा, बघू तर, हे करा, ट्राय करा बरं.
2 मिनिट थांबा. हा, दमान वाजवतो, परफेक्ट वाजवतो, पाठीमागे फक्त घेतो.
हा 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 हा,
हाय, काय झाले, ही पूर्ण खाली आली म्हणून ही पूर्ण ही गेली.
वाव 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 वाव, सारे गमप.
नाव सारे गमपा येतो.
अच्छा, म्हणजे 7 सूर असलेले दगड आहेत.
सात सप्तसुराची दगडी म्हणून ओळखलं जाते. हे बळीराजाचं मंदिर आहे, इथं शिलालेख आहे पूर्ण.
अच्छा, बळीराजाचं मंदिर शिलालेख म्हणजे 2000 वर्षापूर्वीचं.
इथं शिलालेख आहे, हे 10व्या शतकात शिलालेख आहे. मंदिर 2000 वर्षापूर्वीच आहे. यादव कालामध्ये या इकडे या.
अच्छा, हां
त्या मंदिरा खाली बाई काशीनाथ मंदिर आहे, काशीनाथ विश्वनाथ.
हां,
त्या मंदिरापासून यायला बुहेरी मार्ग इकडे होता, बुहेरी मार्ग खाली होता, बुहेरी मार्ग होता.
भुईरी मार्ग होता.
अरे वा.
त्या 10व्या शतकाखाली काय म्हणतात लोक, नवरा नवरी सहित वराड गायब झाले.
अच्छा अच्छा,
त्यामुळे ते बुहेरी मार्ग बंद केला. तिथून लोक खाली निघाले ना, दर्शन घेऊन इकडे पुढे निघायचे.
हां, अच्छा,
पण शिवलिंगचं पाया पडून, शिवलिंग 5 पायऱ्या खाली शिवलिंग होता तिथं आतमध्ये. आपण जाऊ तिथं. तिथून काय झालं, काय काल्यानंतर वाटतं माणसं काय म्हणले, काय नवरा नवरी सर वराड गायब झाले.
हां हां,
त्यामुळे ते तिथला रस्ता मार्ग बंद करण्यात आला.
अच्छा
मग परत मग ही गाव येस आहे पूर्ण जुनं गाव इथे पळसदेव.
अच्छा
ही पळसदेव पुनर्वसन झाले, 72ला गाव उठलं.
अच्छा अच्छा, 72ला ते जेव्हा धरण आलं तेव्हा.
पुनर्वसन धरण 68ला झालं, 72ला गाव उठलं.
हां हां, अच्छा, चालेल.
तिथे या आतमध्ये जाऊन.
हे पळसदेवाचं मंदिर आहे.
हे पळसनाथाचं मंदिर.
पळसनाथ मंदिर.
इथं पळसाचं झाड होतं, पळसाच्या झाडाखाली मंदिर बांधलं, त्यामुळे पळसनाथ असं नाव पडलं गावाचं.
हां हां. हां. अच्छा.
देवाचं पळसनाथ पडलं, गावाचं पळसनाथ पडलं. ते आता झाड नाही इथं, त्यामुळे पळसदेव केलेलं दिसतं आता.
हां हां. पळसदेव केलेले. पण इथं किती पायऱ्या खाली मंदिर?
पाच पायऱ्यानंतर शिवलिंग होता इथलं शिवलिंग.
शिवलिंग होतं आणि त्याला भुईघराने येऊन दर्शन घेतलं जायचं.
हा, तिथून, हा, तिथून येऊन भुयारी मार्गातून येऊन दर्शन घेऊन परत पुढे निघायचं पुढे.
अच्छा, खूप छान असं मंदिर.
आणि आणि परत ह्याची पूजा जवळ 2 महिने चालली होती.
हां हां.
2 महिने होऊन यज्ञ होऊन त्यातून एक साप प्रकट झाला. तसा साप चालला तसं पुढे रस्ता बनत होता.
हां हां. अच्छा.
तिथून गाव साप तिथं सर्प थांबला. गावात जवळ त्या 2-2.5 महिने दूध पाजलं.
हं.
दूध पाजून ती तिथं प्रकट राहिला, गायब झाला. तिथं मंदिर बांधलं पळसनाथाचं.
अच्छा, पळसनाथाचं ते जे गावाच्या एसीवर बांधलेले.
हा, हा, येशू बांधले.
अच्छा.
ह्या इतिहास लय मोठा आहे. ह्या नगरीला नवसराई नगरी म्हणून ओळखलं जाते.
नवसराई.
नवस राजा त्याची नगरी पूर्ण ओळखलं जाते.
नवस राजा. अच्छा अच्छा. 2000 वर्षापूर्वीचा वारसा लाभलेला आहे तुमच्या गावाला.
असं या या बाहेर.
खूप छान. हे बघायला आलेले सगळे पर्यटक. <laughs>
पूर्ण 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 भाग खचित मारले ना, सिमेंट नाही, काय नाही लावले, पूर्ण खचित बसवलेलं.
आणि पूर्ण पाण्यामध्ये भुजतं तेव्हा पण म्हणजे काय हालत नाही वगैरे काहीच नाहीये.
नाही नाही, काय बाहेर नव्हतं तुम्हाला. या इकडून जाऊ.
अच्छा.
पूर्ण वरची नक्षी बघा, नक्षी काम बघा वरचं.
46 वर्षात.
अख्खी चार बाजू बजरंग बलीत बघा, एक नक्षी अख्खा दगड आहे
वाव, बजरंगबली आहेत चारी बाजूला.
चारी बाजूला. या बाहेर इकडे. या बजरंग बली.
ते इकडे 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 चार कोंटाला. इकडे डाव्या हाताचा मारुती आहे, पण इथं उजव्या हाताचा मारुती आहे.
हा, बघा बघ.
म्हणजे त्या मूर्तीचं हे झालेलं आहे तरी पण तुम्ही हे करता का त्याला?
नाही नाही, इथं राहिली मूर्ती गेला मारुती.
ते पाण्यामुळे झाले का?
नाही नाही, बंग पहिलं उचलताना इथं मारुती इथनं गेलाच नाही, मारुती इथंच आहे.
भंग झाली ना? हां हां. अच्छा.
रक्षणासाठी थांबला इथं थोडक्यात देवाच्या असं म्हणतात.
देवाच्या रक्षणासाठी थांबलाय. म्हणजे आतमधली मूर्ती तुम्ही हलवली पण ही हलली नाही.
हे हल्ला नाही, इथं रक्षणासाठी राहिला.
हलवता वेळेस ती भंग पावली.
हा, त्यामुळे मूर्ती इथंच राहिली.
अच्छा.
उजव्या हाताचा मारुती बघा, इकडे डाव्या हाताचा असतो, इथं उजव्या हाताचा मारुती आहे.
मंदिराच्या दर्शनाचं. अच्छा. आणि आता मंदिराचं म्हणजे असं ते जीर्ण होत आहे सगळं पाण्यामुळं.
ते मंदिरात इथून जातो ते वर, ते वरचा दिसतोय ना पूर्ण अख्खा घुमट पोकळ आहे, अख्खं पोकळ आहे.
हा. हा हा.
15 बाय 15ची खोली. वर तुम्हाला बोलू का मी, सागवानी खांब आहेत, सागवानी खांब तोडले, 8 खांब आहेत सागवानी, त्या खांबावर बांधलेले पूर्ण.
हा. अच्छा. खांबावर बांधलेले आहे.
हा,
खूप छान आहे. दादा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव युवराज नगरे.
युवराज नगरे. मग तुम्हाला इथं ट्रस्टकडून काही भेटतं का मंदिरासाठी वगैरे?
नाही नाही, काय नाही, काही सुद्धा, काही सुद्धा नाही.
काहीच नाही का? भारत सरकारने काही नोंद घेतलेली नाही?
नाही नाही, काय नाही, काय काय सुद्धा नाही, काय.
केंद्र सरकारने पण नाही घेतली पाहिजे. ऐतिहासिक वारसा जपला पाहिजे.
आम्ही सेवा म्हणून करतोय. आपली कसं बारमाही मच्छीमारी इथं करतो आम्ही, त्यामुळे देवाला फक्त फक्त कसं येणारे पर्यटक लोक येतात, न्यायची आणि सोय आम्ही करतोय
हां हां. म्हणजे तुमच्या घराची चूल जी पेटते ते देवांमुळे पेटते असं तुम्ही समजता.
देवामुळे पेटतोय समज. आणि इथं आम्ही बारमाही मासेमारी करत असताना आमच्या केसाला धक्का लागत नाही.
अच्छा.
बारमाही वारा असलं काय असलं तरी इथं असतो आम्ही खेळाय. आम्हाला कसलं धोका जीव निर्माण होत नाही, कुठलंच नाही.
अच्छा.
जीवितहानी कवा झाली नाही, देवामुळे झाली नाही. जागृत देवस्थान आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं भोई बांधवाने येणाऱ्या पर्यटकाला मोबदला द्यावा, म्हणजे मोफत सेवा द्यावा.
मोफत सेवा द्यावी म्हणून जे पर्यटक येतात ते मोफत त्यांना तुम्ही हे करतो.
त्यामुळे आम्ही भोई बांधवाने पर्यटक ते मोफत सेवा देतो. हो.
खूप छान.
आणि त्याचं तोंड फक्त माणसाचं आहे. ह्याचा राजा त्याला शाप दिलाय, तेव्हा ते त्या शिखरावर पाणी बसून कावळा पाणी पिल तेव्हा तो शाप तुटल, असा इतिहास.
हा, शाप तुटेल. अच्छा, साप आहे.
म्हणजे राजा तोंड आहे त्याला, बाकी साप सर्प आहे ते.
हां हां. अच्छा, म्हणजे शाप दिलेला आहे म्हणून फक्त माणसाचं तोंड आहे आणि बाकी पूर्ण शाप म्हणजे साप आहे.
हा साप साप आहे
ज्या दिवशी कावळा बसून पाणी पिईल शाप तुटेल.
वर तेव्हा तो शाप तुटल, शाप मुक्त होशील असं सांगितलेले.
अच्छा, म्हणून नवस राजा आहे का तो?
नवस राजा नगरी असं सांगितलेले.
अच्छा, खूप छान आहे. म्हणजे इतका मोठा ऐतिहासिक वारसा लाभलाय आणि काहीच म्हणजे दखलच घेतली नाही.
नाही नाही, काय सुद्धा नाही. आणि इथं पूर्ण यज्ञ होताना पूर्ण आहे, तुम्हाला सांगतो या.
किती शिला आहेत ज्या म्हणजे असेच हे झालेले आहेत. म्हणजे कोरीव काम इतकं जास्त आहे, हे नंदी भंग पावलेलं आहे.
हो, खाली आणखी किती गाडले असेल तुम्ही पाहिजे लक्षात राहू द्या. ह्या खाली किती मूर्ती असतील बघा आणखी ह्या खाली.
आणि याच्या आजूबाजू आणि पाण्यामध्ये किती असतील आजूबाजूच्या अजून?
अच्छा,
ही पूर्ण इथं पूजा चालू आहे.
हा महादेव.
त्याच्यानंतर इथं ह्यांचं ही नगारा म्हणजे नगारा वाजून ह्यांचं स्वागत करतात.
हा तुतारी आहे ती.
आणि हा तुतारी तेच थोडक्यात.
हा,
आणि इथून त्याचे संरक्षण दिले आणि पूर्ण युद्धासाठी तयार आहेत. म्हणजे असं त्यांनी धावले की खाली पडले.
अच्छा, म्हणजे सगळं काही एकाचे दाखवलंय त्यांनी.
हा हॅलो,
वर तुतारी वाजवतायत त्यांनी, विपुल वाजवले, खाली यज्ञ चालू आहे, खाली सुरक्षा आहे आणि खाली युद्ध पण चालू आहे.
हा बोला. हा या की सरळ या, सरळ या.
खूप छान आहे हे.
ही आहे ना, ही 10 रुपये आहेत. विष्णूचे अवतार आहेत 10. विष्णू 10 अवतार आहेत, विष्णू 10 अवतार आहेत ही पूर्ण.
अच्छा, म्हणजे इथं गाळ आहे हा तरी एवढ्या मूर्त्या पाहायला मिळतात. अजून खाली जर उत्खनन केलं अजून एवढी खोली खाली आहे.
एवढी खोली खाली, एवढी खोली खाली आहे, एवढी एवढी खोली खाली आहे पूर्ण. आपण घरात कशी फरशी टाकतो तशी फरशी खाली पूर्ण असं म्हणतात. हा नाही नाही, ही खालचं दिसतं ना तळ सेम असं आहे वाटतं म्हणतात असं पूर्ण.
एवढी म्हणजे हे बारकी का अजून ह्याच्या?
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रातले तरुण गोवा वगैरे इकडे तिकडे फिरायला जातात, पण तिकडे जाण्यापेक्षा इथं आले तर अजून चांगलं होईल.
इथं काय अडचण नाही. त्याला आम्ही ती साफसफाई करून घेतली पूर्ण. इथली मासे आतली घाण सगळी आम्ही काढून घेतली पोरा पोरांनी.
अच्छा अच्छा,
हा दावले तिथे 10 रुपये दावले.
विष्णू मंदिर आहे जिथं आम्ही चाललोय. हे पळसदेवाचं मंदिर आहे आणि डायरेक्ट इथून आता इकडे मंदिराकडे चाललोय जिथं पूर्ण रामायण कोरलेलं आहे. तर बघूयात आपण प्रभू रामाचं रामायण कोरलेलं मंदिर, जे की त्या मंदिरापासून तर ह्या मंदिरापर्यंत भोयघर रस्ता
हा बोल की.
आता नाही बघणार, थांबा.
आहे, पण आता हे सगळं गाळामध्ये भरलेलं आहे.
फोन करते आता इंजिनियर किती जाते 12 बजे.
आणि हे दोन दादा आहेत जे आम्हाला सगळं मार्गदर्शन करतायत पळसदेव गावचे.
बरोबर चालतं.
आणि हे सगळं असा परिसर आहे. इथं फ्लेमिगो नावाचे पक्षी संध्याकाळी 4ला आणि सकाळी असतात, या वेळेला नसतात कारण का ऊन आहे जास्त. ते स्वित्झर्लंडचे आहेत, ते थंड थंड हवेत राहणारे. आणि असं पर्यटन स्थळ
हे पायऱ्यात ना अख्ख्या आहेत करून देत. हे विश्वनाथ, विश्वनाथ पलीकडे एक मंदिर काशीनाथ, तिथून बुहेरी मार्ग तिकडे होता, तिथून तिकडे जायचे लोक.
हे विश्वनाथ इथून. अच्छा, हे पळसदेव गावाची ही एस आहे,
विश्वनाथ काशीनाथ.
येस,
म्हणजे पहिल्याच्या बायका इथं धुणं वगैरे धुवायला येत असतील.
पहिले
आणि हे पायऱ्या, हे गाव होतं इथं. आणि हे मंदिर आहे जिथं रामायण कोरलेले अख्खं, आपण ते बघूयात मूर्तीच्या माध्यमातून रामायण सांगितलेले आहे.
मूर्तीमध्ये येस होती पूर्ण.
आणि आपण आता जातोय दगड धोंडे चालत, मी आणि मागं टीम आहे पूर्ण.
आणि ते मागं मंदिर दिसतंय. हे असं कोरलेलं आहे इथं.
इथं सीतामाई, सीतामाईला कैद केलेलं असते आणि रावणाची नर्तिका म्हणून एक दासी असते.
हा.
दासी मारुतीला सीतामाई कैद केली
हा हा, मारुती, हा, माकडाच्या रूपात आलेलं आहे.
इथून मी एवढे चळा करून हिला उठून लावतो.
हा हा
इथून निघून जाते, निघून येत मारुती खाली जातो.
हा हा
सीतामाईला म्हणतो, सीतामाई मला रामाने पाठवलं. ही काय म्हणते, सीतामाई म्हणते तू राक्षस असशील, तू पाताळ असशील, तुझ्यापाशी पुरावा काही अंगठी धावतोय.
हा. अच्छा.
ही अंगठी हातात आहे.
अच्छा अच्छा.
दिसली का?
हा, दिसली दिसली.
तेव्हा ह्या माहित होतं मला मारुती न्यायला आला.
अच्छा.
इथं बघा, हे सेतू बांधताना,
हा, सेतू बांधताना.
सेतू बांधताना साप कासव आणि साप वर येतात बघा मासे.
हा हा.
तुम्ही आम्हाला कशाला मारता? ते तुम्हाला आम्ही मारत नाही, आम्ही सीतामाईला आणण्यासाठी सेतू बांधतोय.
हा हा.
ते वानर सेना पूर्ण तिथे सीतामाई अंगठी घेऊन उभा राहिली आणि इथं दस्तून रावण त्याचं पूर्ण हे दावले, नाही का?
वाट बघतीये. हा हा. अच्छा.
हे दावले असं पूर्ण हे दावले.
हा हा.
आणि इथं अशी ही बी एक पडले सेतू बांधताना.
हा हा.
इथं हे दावले.
हे पूर्ण दगड राम राम लिहून हे करतायत.
हा, हे सेतू बांधताना.
आणि हे 2000 वर्षापूर्वीच आहे.
हा, नाही नाही, ही ते ही 10व्या शतकातले थोडक्यात.
हे 10व्या शतकातले.
आणि ही राम लक्ष्मण युद्धासाठी तयार आहेत. ही बाण काढून असे त्यासाठी तयार असं दावलेले.
युद्धासाठी. हा हा.
आणि आणि ही पुढचं आहे ना, हे अशोक वाटिकामध्ये युद्ध होतं दावले नाही का, मारुती वानर सेना मारतोय बघा धरून.
हा हा. हा हा हा.
हे अशोक वाटिकामध्ये युद्ध दावले सीतामाईला आणायला जाताना. हे युद्ध आहे.
अच्छा अच्छा.
या इकडे तिकडे. तीन नावं त्याला, म्हणजे दोन नावं, तीन नावं नाहीत, दोन नावं.
हा.
विष्णू विष्णू मंदिर आणि दगडी मंदिर.
हम्म.
विष्णूचे अवतार आहेत पूर्ण. हे विष्णूचा दरबार आहे. हे नृत्य करते, हे वाजवते, ही फुलं टाकते, बरोबर आहे.
अच्छा.
हे विष्णूचा अवतार.
अच्छा.
या इकडे.
दरबार आहे पूर्ण.
दरबार विष्णूचा,
आणि या मंदिराला पाया नाहीये, पूर्ण दगड.
बिगर पायाचं मंदिर, एकमेव मंदिर एवढं बिगर पायाचे.
हे काय खाली खाली खाली.
इथं विष्णू बघा, हे विष्णू आहे पूर्ण बघा, विष्णू दिसते.
बिगर पायाचे.
आणि इथं रामायण कोरले, तुम्हाला जावं रामायण सांगतो.
हा, विष्णूचे 10 अवतार.
हे नटराज आहे, हे पुढचा नटराज, हे सप्तसुंदरी, हे जे असे चेहरा बघून असे विचारते, बरोबर आहे.
हा हा. हम्म. हा हा हा.
हे दस्तूर रावणाचं युद्ध आणि मारुतीचं युद्ध दावले आहेत.
अच्छा अच्छा.
मारुतीला असं बघलं धरून गद्याने मारतोय, मारुती असं पकडतोय गदा, बरोबर आहे.
हा हा. हा हा हा.
तिथे ते दावले, त्या दोघांचे युद्ध दावले. मारुतीचं शेपटाला त्यांनी वर पेटवलेलं दिसते, टिप्प टिप्प दिसत ना, ते त्यांनी शेपट त्यांनी जाळले, पेटवलेलं नाही का, आग लावत नाही का शेपटाला, तिथून अशी वाट पेटवतात ना रावण वन.
हा हा हा. हा. अच्छा. हा हा, पेटवत जातो ना लंकेला आग लावून.
हा ती हा माहिती केलं ती दावले तशी.
हम्म हम्म.
या मंदिराला कुठं पाय नाही, काय नाही, काय नाही. आणि पूर्ण विष्णूचे अवतार आहेत पूर्ण बघा. हे
पूर्ण विष्णूचे अवतार आहे. हे असं पूर्ण कोरीव काम आहे.
हे पूर्ण विष्णू आहेत, हे विष्णू आहेत पूर्ण विष्णूचे अवतार आहेत.
हम्म हम्म.
हे बघा विष्णूच्या दरबारमध्ये काय कला केली. विष्णू दरबारावर नृत्य करते, माकड तिला खाली बसून तिथं पदर ओढते, त्याला खिजवते.
हा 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 हा.
आणि असं म्हणजे त्यांनी बघा कसं शेण शेण बसवले, ते बी एका दगडात दोन कोरलेत वरती.
हा.
बघा, या इकडे काय कसं सगळं शिल्प पडल्यात खाली.
खूप छान. हा हा.
त्याचं शिल्प तुम्हाला युट्यूब ह्याला बघायला मिळतील बघा पूर्ण युट्यूबला मिळतील आणि ह्या बी मिळते गुगलला बी.
युट्यूबला बघायला मिळेल का?
अख्खं मंदिर बघायला मिळेल तुम्हाला, म्हणजे पूर्ण अख्खं टोटल त्या टायमाचं.
अच्छा. अच्छा.
मध्ये तिथं लावलेले. मग ही काय म्हणते, ही सुग्रीवाले म्हणतात बाबा आम्ही दोघं बी तुमच्या संग येतो. मग हे चालले, मग हे आनंद व्यक्त करते, ही डमरू वाजवते, ही नाचते, सीतामाईला आनंद आनंद व्यक्त करते.
हां हां.
हे दोघं जण हे डमरू वाजवते आणि हे नृत्य करते, असं दावले त्यांनी आनंद व्यक्त करताना सीतामाई आनंद होता त्याला.
अच्छा अच्छा. म्हणजे राम आणि लक्ष्मण आणि हनुमान मिळून जात आहेत मातेला आणायला.
हां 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 ते इथं बघा, या इथं.
हम्म.
हे बघा, हे राम लक्ष्मण अशा वाटेकडून चाललेले असतात चालत.
हां
त्याला जटायू पक्षी जाऊ देतो, राम वाचव राम वाचव.
हां
हे जटायू पक्षी त्यांना तिकडे तिकडे जटायू पक्षी दिसते, जटायू पक्षी बघा दिसला जटायू पक्षी.
हां हां.
जटायू पक्षी त्यांना काय सांगतो, मी सीतामाईला वाचवायला गेलतो,
जटायू.
हम्म.
मला रावणाने मारले.
हां हां
मग तवा यांना का तर सीतामाईला रावण घेऊन गेलाय, ती शिन धावलाय तिथं टोटल दिसला का ते पूर्ण.
हां हां. अच्छा. दिसला दिसला.
हां आणि परत इथं बघा, हे दस्तूर रावण आहे, हे दस्तूर रावण आहे, सीतामाईला घेऊन चाललाय वर.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, तिथं वर माता दाखवलेत.
हा वर तिथं मला मागं फोटो दावलेला मी.
हां हां
नाही जट्ट पक्षी त्याला टोचा मारतो, सीतामाईला सोड म्हणून.
हां.
मग तिथं आता युद्ध कर, म्हणजे पोटात त्याच्या बाण घालतो, हे असं दावले त्यांनी.
अच्छा.
बरोबर आहे का?
हा, ते पक्षीच आहे ना तो?
बघ पक्षी. हा जट पक्षी तिथून त्याला मारून तिथं खाली पडला ना, ते वनामध्ये अशोक वाटिकेमध्ये पडला ना, तिथे त्याला सांगितलं सीतामाईला रावण घेऊन गेलाय, तेव्हा त्यांना कळत.
हा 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 हा. आता रामाला तो संदेश देतोय की सीतामाता रामाकडं म्हणजे रावणाकडे आहेत.
हा रावणाकडे कैद आहे, तेव्हा त्याला कळतं.
अच्छा.
हे पूर्ण राहत होती.
म्हणजे एका रात्रात बांधलेलं मंदिर आहे.
हा ते माझे पहिले पूर्वी माझे लोक एक रात्र 6 महिन्याची होती, त्या रात्री बांधलेलं मंदिर आहे.
एक रात्र 6 महिन्याची होती, म्हणजे एका रात्रात मंदिर बांधलेले आहे.
हा त्या टायमाला मंदिर बांधलेले म्हणजे.
म्हणून हे हेमाडपंथी मंदिर, जेवढेही हेमाडपंथी मंदिर आहेत ते एका रात्रीत बांधलेले.
अच्छा, हेमाडपंथी मंदिर.
हॅलो, हा आहे की तिथं पोरं आहे काय झालं
इथं शिलालेख सुद्धा आहेत. महाराष्ट्र शासनानं संशोधन केलं पाहिजे असं मंदिर आहे. आणि आम्ही काकाला धन्यवाद देतो. काका आमचे, काकांमुळे इथे येणं झालं. काका खूप खूप धन्यवाद.
Okay, thank you.
काका तुमचं नाव सांगा.
माझं नाव हिरा रसूल तांबोळी, राहणार इंदापूर.
तांबोळी काका आहेत, हिरा रसूल तांबोळी. आणि आले, दर्शन घेतलं, आम्हाला सुद्धा दर्शन करून दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद काका. हे मंदिर पूर्ण
हे मंदिराला कुठं त्याला कुठं जुना बी नाही, खचित बसवलेलं मंदिर आहे पूर्ण, पूर्ण खचित काहीच नाही.
खचित बसवलेलं आहे, चुना पण नाही काहीच नाही,
बघा पूर्ण, बघा सगळं मंदिर बघा.
पूर्ण असं हे हो ना, आरपार दिसते उजेड.
आहे बा आलेत का ते बारमध्ये न्यायाधीश आहेत बरं का, त्यांना न्या. हा ओके, घेऊन जाऊ.
मुनींचं यज्ञ झालेले काशीवरून आलेले आहेत.
कशी
काशी प्राप्त झाली असती पण झाली नाही, त्याचं कारण म्हणजे हे यज्ञ जर केला असतं तर.
हे केले केले असतं पूर्ण झालं असतं तर
यज्ञ कमी पडला.
अच्छा,
असं सांगितलेले.
खूप छान. ह्या मंदिराला चुना नाहीये, काहीच नाहीये. आणि हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पाऊससुद्धा पडत नाहीये, कारण का ऋषीमुनी इथं यज्ञ करायला बसले होते आणि यज्ञ करायला बसल्यानंतर पाऊस पडत होता आणि पावसाला त्यांनी सांगितलं की आम्ही इथं यज्ञ करतोय आणि पाऊस पडू नये असं तसं वगैरे. तर पाऊस इथं पडत नाहीये आणि ही माहिती यूट्यूब, गुगल सगळीकडे आहे. हे महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्रातील संस्कृतीचं जतन करण्यासारखं मंदिर आहे, जे की इथं जतन झालं पाहिजे. महाराष्ट्र शासनाने यावरती काहीतरी पाऊल उचललं पाहिजे आणि हे ऐतिहासिक स्थळ जपून ठेवलं पाहिजे, जे की इतकं भारी पर्यटन स्थळ आहे. आणि हे बघा, हा परिसर आहे पूर्ण आणि हे दादा आहेत जे आम्हाला इन्फॉर्मेशन देत आहेत इथं. खूप छान.
प्रत्येकाने भेट द्यावी असं मंदिर आहे.
निघला का भाई?
हे अशी पूर्ण बोट, हा परिसर
द्या लावतो ना गाड्या ऑर्डर
एक नंबर आहे.
दुकान करणार काय तुझं आता?
रणजितने हे पिक्चर बघितल्यावर ते म्हणणार खरंच चुकलो मी.
धन्यवाद दादा, आम्ही आलो, आम्हाला इथे दर्शनासाठी आल्यानंतर तुम्ही पूर्ण मार्गदर्शन केलं आणि जे काही तुमचं फ्री ऑफ कास्ट सेवा आहे ती दिली, त्याबद्दल खूप खूप आभार. तुम्ही तुमचं नाव सांगा आणि थोडक्यात तुमचा परिचय द्या.
मी युवराज नगरे, राहणार पळसदेव, इंदापूर तालुका, जिल्हा पुणे.
त्यांना उतरून दे ना अजून काय राहिलं माणसं.
माझे फ्री द्यायचे कारण म्हणजे हे पळसनाथाचं मंदिर 1246 वर्षातून सहावी येळे बाहेर यायची. फ्री द्यायचं कारण म्हणजे इथं आम्ही बारमाही मासेमारी करत असतो. एका कुठले किती वारं काढून तरी आमच्या केसाला हात लागत नाही. त्यामुळे आम्ही यावर्षी ठरवलं पर्यटक लोक येतील तेवढ्या लोकांना त्या त्या लोकांना मोफत सेवा देण्याची काम आम्ही केलेली.
अमर शेठ नाव लावा आपले.
अच्छा, खूप छान, खूप धन्यवाद.
हां, ओके.
सर्वांचे आभार.